हा सकळ जीवांचा विसावा, नैष्कर्म्य सुखाचा ठेवा, परी उघड करुणी पांडवा दाविदच असे. अधियज्ञ जो आहे, अधियज्ञ कोण आहे तर तो परमात्माच आहे. या देहामध्ये अहंकाररहित जो परमात्मा आपल्या देहामध्ये आहे. चैतन्यात दोन प्रकारचा आहे असं सांगितलं त्यांनी, की एक अहमसहित आहे आणि एक अहंकार रहित आहे. अहमसहित देह चैतन्य म्हणजे जीव, पण ते मुळामध्येच ह्या अहममुळं या वृत्तीस्फुरणामुळे द्वैत पडलंय. पण अहम जर गेलं तर मुळातच त्याचं ऐक्य, म्हणून ते ते बी अहमभाव आहे तरी ऐक्य ते आधीचे आहे असं म्हणून सांगितलं त्यांनी. म्हणजे ऐक्य आहे ते. तर असलेला हा अधियज्ञ जो आहे तो सकळ जीवांचा विसावा, नैष्कर्म्य सुखाचा ठेवा, हा हा सगळ्या जीवांचा खरा विसावा आहे. या सगळ्या जीवांचा खरा विसावा आहे म्हणाले. आलं लक्षात? अधियज्ञ जो आहे
हे काय हे
काय प्राप्त प्राप्तव्यता जी आहे किंवा जे मिळवायचे तो कोण मिळवायचा? हा अधियज्ञच मिळवायचा, परमात्मा. कोण म्हणाले सगळ्या जीवांचा विसावा, हा एक अर्थ आहे. दुसरा वेदांताच्या प्रक्रियेनुसार इकडं प्रक्रिया आहे की नाही माहित नाही, पण सगळ्या जीवांची समष्टी म्हणजे ईश्वर, हे लक्षात ठेवा. कसं आहे, एक जीव म्हणजे व्यष्टी आणि सगळे जीव मिळून म्हणलं किती समष्टी होते. तर हे जसे जाग्रत, स्वप्न आणि सुषुप्ती हे तीन अवस्था आहेत ना, तर या तीन अवस्थेंची तीन व्यष्टी आणि समष्टीचे नाव वेगळे. जाग्रत अवस्था जो व्यष्टी म्हणजे जीव, एक जीव आहे, त्याचं नाव आहे विश्व. आणि याची सगळ्यांची समष्टी म्हणजे या जीवांचा सगळा समूह. समष्टी म्हणजे जीवांचा सगळा समूह, त्याचं नाव आहे विराट. तसंच स्वप्नावस्था आहे, इथं बसा खाली, नाही नाही इथं बसा. स्वप्नावस्था जी आहे त्या स्वप्नावस्थेचा व्यष्टी झाला तेजस आणि समष्टी झाला हिरण्यगर्भ. आणि सुषुप्ती अवस्थेचा व्यष्टी झाला प्राज्ञ आणि समष्टी झाला ईश्वर. असे हे नाव. आता म्हणजे तसं पाहायला गेलं तर ईश्वर म्हणजे वेगळं कोणी नाही, समष्टीच आहे. वन आणि वृक्ष वेदांत सारकारांनी जो दृष्टांत दिला तो फार चांगला दिला. त्यावेळेला वन आणि वृक्षामध्ये जसा भेद आहे, वन म्हणजे काय, एका वृक्ष आहे आणि वृक्षांचा समूह म्हणजे वन आहे, तेवढंच किती भेद काय, काहीच नाही. म्हणजे तसा पाहिला त्यांचा समूह, तसं व्यष्टी आणि समष्टी आहे. त्याही दृष्टीने
प्राज्ञ म्हणजे
प्राज्ञ म्हणजे एक व्यष्टी जीव, सुषुप्ती अवस्थेतला जीव, तदभिमानी जो जीव आहे सुषुप्ती अवस्थेचा अभिमानी जीव. जीव म्हणजे वेगवेगळे नाहीत, हे नाव जरी वेगळे असले तरी जीव एकच आहे. असा अर्थ नाही करायचा की स्व जागृत वेगळा, स्वप्नातला वेगळा आणि समष्टीतला वेगळा, असा नाही, एकच.
फक्त काय अवस्था भेदानं त्याची नावं वेगळी. तर ते व्यष्टी असेल तर त्याला प्राज्ञ म्हणतात आणि त्या प्राज्ञ समष्टीलाच काय म्हणतात, नाही म्हणतात. आता याची सुषुप्ती आहे तर समष्टीचा महाप्रलय, तिथं सुषुप्ती कोणती तर महाप्रलय. याचा स्वप्नावस्था आहे कोणाची, तेजसाची. तर याची मोठी अवस्था कोणती तर सूक्ष्म शरीराचं अभिमानत्व आहे, म्हणजे हे हिरण्यगर्भ. आणि याची जागृत अवस्था म्हणजे हा पूर्ण विराट पुरुषाची उत्पत्ती स्थिती, हे असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर वेगळ्या पद्धतीने ते विचार आहे. म्हणजे पुराणामध्ये सांगितलेले देवता, पुराणात हिरण्यगर्भ म्हणजे ब्रह्मदेव आहे आणि इथं तेजस म्हणजे स्वप्नाभिमानी देवता म्हणजे हिरण्यगर्भ आहे. तो थोडासा फरक पडतो तो आपल्याला, तो म्हणजे
प्राज्ञ म्हणजे त्या जीवाला प्राज्ञ का म्हटलं? जीव तर एकच आहे.
हम्म प्राज्ञ म्हणण्याचं कारण असं आहे की तिथं प्रकर्षेण आज्ञा हा प्राज्ञ असा आहे अर्थ तिथं. तिथं काय असतं, सुषुप्ती अवस्थेमध्ये जीव झोपतो, तर सुषुप्ती अवस्थेमध्ये पूर्ण आवरण असतं ना तमोगुणाचं, म्हणजे झोप आहे ना, झोप म्हणजे तमोगुण आहे, अविद्येचं बीज असतं, अविद्या फक्त असते ती, बाकी काही इंद्रिय वगैरे काही नसतात. तर त्यामुळं त्या अविद्येचं आवरण त्याच्यावर असल्यामुळं तो झोपेत राहतो. म्हणून प्रकृष प्रकर्षेण अज्ञ हा म्हणजे त्याला काहीच कळत नाही. म्हणून तर आपण झोपेतून उठल्यानंतर चांगली झोप लागली तर उठल्यानंतर काय म्हणतो, काही कळलं नाही, छान झोप लागली मला, काही का काही तुमचा आवाज आला नाही, कोणाचं काही आलं नाही, काही नाही, म्हणजे काही न कळणं हा प्राज्ञ शब्दाचा अर्थ आहे तिथं. तसं अधियज्ञ हे नाव जे आहे ते ईश्वराचंच नाव आहे. म्हणून तो सगळ्या जीवांचा विसावा असा अर्थ जर केला तर सगळ्या जीवांचा विसावा म्हणजे सगळ्या जीवांची समष्टी किंवा सगळ्या जीवांचे सगळे जीव जिथं प्राप्त होतात असं जे स्थान आहे त्या स्थानाला म्हणायचं अधियज्ञ. किंवा नैष्कर्म्य सुखाचा ठेवा. नैष्कर्म्य सुख जे आहे निष्काम कर्म, निष्काम कर्मामुळं जे सुख प्राप्त होतं ते म्हणजे कोणतं, मोक्षच, बाकी काही नाही. तर मोक्ष सुख कोणाचं आहे, परमात्म्याच्याच ठिकाणी, दुसरं दुसऱ्या कोणा ठिकाणी नाही. म्हणून तो हा परमात्मा हा अधियज्ञ जो आहे हा नैष्कर्म्य सुखाचा ठेवा आहे. पण हा ठेवा म्हणजे झाकलेला आहे. ते मी तुला आत्ता परी उघड करून पांडवात जावीतच असे, मी ते आत्ता तुला उघड करून दाखवत आहे, सांगत आहे की नैष्कर्म्य सुखाचा ठेवा फार लांब कुठे नाही, तो कुठे आपल्या शरीरातच आहे. अधियज्ञ मेवात्र म्हटले ना भगवंताने, देहेस्मिन, याच देहात सांगितलं ना मी अधियज्ञ म्हणून, म्हणजे अधियज्ञ या देहाच्या बाहेर नाही आहे, देहाच्या पलीकडे कुठे गेला किंवा कुठल्या दुसऱ्या लोकात आहे असे नाही, इथंच आहे, पण हे आपल्याला माहीत नाही, गुप्त आहे. म्हणून ते परी उघड करून पांडवा जावी जात असे, मी तुला हे सगळं उघड करून सांगतोय म्हणाले. पहिले वैराग्य इंधन परिपूर्ती इंद्रियानळी प्रदीप्ती विषय द्रव्याची आहुती देऊन या. म्हणजे काय आहे की मनुष्य पहिल्यांदा म्हणजे जर हे प्राप्त करून घ्यायचं आहे, कोण अधियज्ञ जर प्राप्त करायचं काय करायला पाहिजे? पहिली वैराग्य इंधन परिपूर्ती, वैराग्यरूपी इंधनाची परिपूर्ती करायला पाहिजे. आता हे काय एक प्रकारे यज्ञ यज्ञ आहे ना, यज्ञ म्हणल्यानंतर यज्ञात अग्नी आला, इंधन आलं, म्हणून तसं त्याला ते दृष्टांत सांगतात. आता आधी यज्ञ हा परमात्मा जर असेल तर इंधन कोण आहे? इंधन म्हणजे वैराग्य. म्हणजे नित्यानित्य वस्तू विवेक, या मूत्रार्थ फलभोग विराग, शमदमादी षटक संपत्तीमधलं जे ह्या मूत्रार्थ फलभोग विराग आहे, म्हणजे या लोकातल्या आणि परलोकातल्या कुठल्याही भोगाबद्दल मनामध्ये यत्किंचितही आस्था नसणे म्हणजे वैराग्य. यत्किंचितही आस्था नसणे म्हणजे किती मोठा भोग आला तरी त्याच्याबद्दल आस्था नसणे म्हणजे ते वैराग्य झालं.
तर भोग भोगतात की नाही?
म्हणून भोगतात कसं असतं, वैराग्य असल्याने भोगू नये असा नियम नाहीये, त्याच्यामुळे आसक्ती असू नये असा नियम आहे.
म्हणजे वै- वैराग्य असलं आणि
हा फरक आहे. म्हणजे वैराग्याचं उदाहरण शंकराचार्यांचं जे देतात ते असं आहे की एकदा आचार्य निघाले, भिक्षा करत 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 निघाले. तर आचार्य गेले ते एका कोणतो कासार होता, त्या कासाराच्याकडे गेले भिक्षेला. म्हणलं आचार्य तुम्ही माझ्याकडे चुकून आलात म्हणाला, तो बारा वाजता तुम्ही आलात, पण आता आमच्याकडे भिक्षा द्यायला दुसरं काही नाही, आमचं तुम्हाला झालं नाही. म्हणले तर काय? म्हणले शिस्त आहे म्हणले. ते नाही म्हणत, ते घेतलं त्यांनी. त्याच्या आदल्या दिवशी, त्याच्या आधी आठ दिवस असं झालं की आचार्य गेले होते का दारूच्या ठेक्यावर दुपारी बारा वाजता, त्यांना दारू दिली भिक्षेत, त्यांनी दारू घेतली. आता तेव्हा म्हणून दुसऱ्या दिवशी सगळे लोक दारूलाच जायला लागले. म्हणून मग आचार्याने एक दिवस असा आपला मोर्चा वळवला कुठं, कासाराकडे. म्हणजे गरम ओतलेलं ते शिसं सुद्धा पिलं त्यांनी. याला म्हणतात वैराग्याला काय आहे की ते तर त्यक्तेन भुंजिता, भोग भोगण्याला विरोध नाहीच आहे,
ती ती दीक्षा झाली ती ती सहनशीलता वैराग्य कसं म्हणतो
वैराग्यच नाही एक प्रकारचं, आसक्ती नाही ना. ती दारूची जी आसक्ती चार लोकांना जी लागली ते लगेच गेले तिकडे, तसं नाही, जे मिळालं ते घेतलं, त्याच्याबद्दल आसक्ती नाही.
आसक्तीमुळं पळत आहे समजा, आणि आसक्ती नसल्यावर पळत नाही असं
नाही आसक्तीमुळे पोळ नाही, असं असं तर काही नाही, पोळणं तर दोन्ही वेळेस राहणार, आसक्ती असली तरी पोळेल, नसेल तरी पोळेल, हे लक्षात ठेवा.
मग तिथं
पण आज दारू घेतली म्हणून उद्या लगेच दारू घेऊन घ्यायला जायचं ही आसक्ती झाली. म्हणजे काय सांगायला मी लक्षात घ्या, तुम्हाला आधी सुरुवातीला बरं वाटलं दुपारी बारा वाजता मिळाले म्हणून दारू भेटली, ती बरी वाटली, मग नंतर ते आजही बरं वाटलं, उद्याही ते बरं वाटणं, ही झाली आसक्ती. उद्या ते सुटलं, आज आलं ते प्रारब्धानुसार आलं होतं, आज झालं, संपला विषय. उद्या आता ते काही येऊ नाही हो, सोडून द्या, त्याच्याबद्दल विचार नाही करायचा. म्हणून त्यानं तेन त्यक्तेन भुंजिता, हे जे ईशावास्योपनिषदाचा पहिला मंत्र आहे ना, तो फार महत्वाचा आहे. त्यक्तेन म्हणजे त्यागपूर्वक भोग भोगायचा.
आसक्ती नाही.
आसक्ती नाही.
हा, वेळ पडली तर प्रत्येक वेळेस दादा, काही वेळा पुष्कळ संन्याशांना सुद्धा राज्यावर बसावं लागलेले, असं पण झालेले. काही वेळा प्रसंग आल्यानंतर जसं आहे कृष्णदेवराय जो राजा होता त्याचं जे राज्य होतं त्या राज्यावर एकदा न्यायमृतकार म्हणजे द्वैत वेदांताचे जे हे होते म्हणजे राघवेंद्र स्वामी आहेत ना, राघवेंद्र स्वामींचा पहिला होता, त्याचं नाव आहे व्यासराय. त्यांचं असं वैशिष्ट्य होतं की त्यांनी सातशे शहाण्णव मारुती स्थापन केली. तसे समर्थांनी मारुती स्थापन केली आपल्या भागामध्ये, तसं कर्नाटकामध्ये त्यांनी सातशे शहाण्णव मारुती, त्या मध्य संप्रदायाचं मुख्य प्राण म्हणतात त्याला, मुख्य प्राणाची स्थापना त्यांनी केली. तर कृष्णदेवरायाच्या काळामध्ये एकदा कुहू नावाचा एक योग ज्योतिषशास्त्रानुसार येत होता, कुहू नावाचा,
को का को
कुहू. तर हा जो कुहू नावाचा योग आहे हा अत्यंत वाईट असल्यामुळे सगळ्या राज ज्योतिषांनी राजाला सल्ला दिला की या योगाच्या काळामध्ये एक महिना दोन महिना काही होता तुम्ही बसू नका राज्यावर, कोणाला तरी दुसऱ्याला बसवा. मग कोणाला बसवायचं? मग त्या हत्तीच्या गळ्या हत्तीणीच्या गळ्यामध्ये माळ दिली आणि सांगितलं ती ज्याच्या गळ्यात माळ घालेल त्याला ते दोन महिन्यापुरता राजा करायचं. मग हत्तीणीच्या गळ्यात माळ दिली, त्या हत्तीने फिरत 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 सगळ्या त्या विजयनगरमध्ये फिरलं. विजयनगरमध्ये काही कोणी सापडलं नाही. ते हत्ती विजयनगरच्या बाहेर जंगलात गेले. जंगलात एका गुहेमध्ये जिथं हे त्या दिवशी ध्यानाला बसले होते व्यासराय, त्यांच्या गळ्यामध्ये जाऊन माळ घातली. आता संन्याशी माणसं, त्यांनी लोकांनी सांगितलं की तू मग हे माळ काय कशाला घातली काहीच माहित नाही त्यांना, हा प्रकारच माहित नव्हता काय. मग सगळे लोक त्या हत्तीच्या पाठीमागे आलेलेच होते ना, त्या सगळ्यांनी येऊन मग सगळं सांगितलं की असा असा प्रसंग आहे, राजाचा असं असं आहे, ठीक आहे प्रारब्ध आहे, त्यांनी घेतलं, स्वीकारलं, ते राज्यावर येऊन बसले. महिना दोन महिने काय होतं होतं, ज्या दिवशी तो कुयोग येणार होता त्या दिवशी त्यांनी काय केलं, आपलं उपकरण जे आहे ते त्या राज सिंहासनावर ठेवलं आणि उठून उभे राहिले. आल्या आल्या एक पाच दहा मिनिटामध्ये ते उपकरण पेट घेतलं सगळ्यांच्या देखत. त्या सिंहासनावर बसलेले असताना ते उपकरण जे त्यांनी आपली छाटी टाकली होती ते पेट झालं, ते संपलं. ते म्हणले कुयोग नावाचा राजाला म्हणलं सांगितलं संपलं म्हणले, आता आता तू येऊन बस म्हणले, आता माझं काम झालं. तसंच निघून गेलं. याला वैराग्य म्हणायचं की आसक्ती नाही, वेळ पडल्यानंतर प्रसंग आल्यानंतर राज्यही करावं लागेल, किंवा विद्यारण्यांचं सुद्धा, विद्यारण्यांनी राज्य केलंच की नाही असं थोडीच आहे.
आता योगी आहेत प्रत्येक असेच म्हणावं लागते. योगी मुख्यमंत्री आहेत.
त्याच्यात पाहायला पाहिजे कसे वागतात ते, ते आपण वागणं आपण पाहिलेलं नाही हे लक्षात ठेवा.
ते म्हणजे
या एक लक्षात ठेवा की असा काही नियम नाहीये की हे सगळं बाधक आहे. श्रीकृष्णाचं मोठं दिव्य स्वतःच चरित्र असं आहे की ते स्वतः राजे पण होते की, राम राजाच होता की, जनक राजाच होता की, असा काही नियम नाही की राज्य कारभार बसला म्हणजे की ते वैराग्याला बाधक आहे.
वैराग्याला बाधक कुठे? वैराग्याला बाधक सगळं जे आहे ते आसक्ती बाधक आहे, बाकी काही नाही. तुम्ही समजा राज्यावर नाही बसले, मनामध्ये राजाचा विचार चालला तर बिघडलंच की नाही.
बर.
मनामध्ये राज्याचा जर विचार चालला तर गेलं, बिघडलं, ते सगळंच गेलं. म्हणजे मग तुम्ही राज्यावर बसून काय न बसून काय, जसं त्या संन्याशाची आणि ते वेश्येची गोष्ट सांगतात बघा, ते दोघं एकमेकाच्या शेजारी होते, दोघं एकमेकाचं चिंतन करायचे. हिला वाटायचं की माझा देह किती वाईट आहे, मी काय करायला लागली, किती पुण्यात्मा आहे हा. आणि त्याला वाटायचं ही काय करायला लागली, किती वाईट काम करायला लागली. दिवसभर चिंतन करून दोघं मेले एकाच दिवशी. मग उलट झालं, तिने ह्यांचं चिंतन केलं म्हणून ही उतरून गेली. <laughs> वैराग्याला नाही लागू पडत, पण म्हणजे वैराग्य या उदाहरणासाठी नाही लागू पडत, पण चिंतनानं काय होतं ते सांगितलं पाहिजे. चिंतन तुमचं महत्वाचं आहे. वैराग्य ही स्थिती जी आहे, राग म्हणजे प्रेम, विराग म्हणजे त्याच्याबद्दल प्रेमाचा अभाव असला पाहिजे. प्रेमाचा अभाव असताना एखादी गोष्ट आली, खाल्ली, दिली सोडून, म्हणजे रोज त्याची आठवण येता कामा नये. चार वाजता त्याची आठवण आली तर समजायचं की तुम्हाला त्याच्याबद्दल आसक्ती आहे. तुम्हाला ते मिळालं काय नाही मिळालं काय, तुमचं काही बिघडत नाहीये, तर समजायचं की तुम्हाला आसक्ती नाही, व्यसन नाही आहे असं
आणि मनान चिंतन असं मनात चिंतन आसक्तीमध्ये येते.
येतं ना.
नाही
आणि नियम नाही ना, मनुष्य वस्तूच्या आसक्तीबद्दल वस्तू असली पाहिजे असंही नाही. आता अमेरिकेला नाही गेलेला माणूस की अमेरिकेचं चिंतन करत बसेल की नाही, तिथलं सगळं ऐकून ते चिंतन करेल, त्याची ती आसक्तीच आहे एक प्रकारे, आसक्तीच आहे. वस्तूचं ज्ञान अपेक्षित आहे, वस्तू अपेक्षित नाही. कुठल्याही गोष्टीला तुम्हाला सांगतो, तिच्याबद्दल चिंतन करायचं जर असेल, भीती निर्माण करायची असेल, प्रेम निर्माण करायचं असेल, वैराग्य निर्माण करायचं असेल, काही जरी करायचं असेल, तर वस्तू असली काही नसली काही फार फरक पडत नाही. वस्तूचं ज्ञान असणं फार महत्वाचं आहे. म्हणून द्वैत ज्ञान बाधक आहे, द्वैत बाधक नाही आहे. म्हणून पंचदशीमध्ये विद्यारण्य स्वामींनी दोन प्रकारचं द्वैत निर्माण केलं. ते म्हणले एक ईश्वराने केलेलं द्वैत आहे, कोणतं? म्हणजे संपूर्ण सृष्टी ही बाधक नाही आहे, पण मनुष्याने केलं जे द्वैत आहे ते बाधक आहे. म्हणजे मनुष्याने द्वैत म्हणजे मनुष्याने त्याचे संबंध जे लावले, त्याच्याशी जे संबंध लावून त्याच्याशी जे केले ते बाधक आहे. म्हणजे त्याचा अर्थ द्वैत ज्ञान बाधक आहे. मी मागे बऱ्याच वेळा एकदा उदाहरण दिलं होतं की तुम्ही ध्यानात बसलात, विचार करायला लागलात, तुम्हाला माहीतच नाही आजूबाजूला कोण येऊन बसलंय, काही वाटत नाही तुम्हाला. साप येऊन बसलं तर भीती वाटते का? द्वैत नाही का? द्वैत आहे, पण माहीत नाही तुम्हाला. ज्यावेळेस तुम्हाला ज्ञान होईल बाजूला वाघ येऊन बसलं किंवा साप येऊन बसलाय, तेव्हा समजा वस्तू नसेलही आणि भ्रम निर्माण झाला तरी भीती वाटते की नाही? म्हणजे हे त्या द्वैत म्हणजे ज्ञानावर अवलंबून आहे, वस्तूच्या सत्वावर असत्वावर अवलंबून आहे. वेदांताचं म्हणणं काय, वेदांताचं नंतर हे दार्शनिक मत आहे आणि एकदम एकदम योग्य आहे की वस्तू असावीच असा नियम नाही. डोळे नसलेला माणूस रूपाचं चिंतन करणार नाही असं थोडीच आहे. आंधळा आहे पण याचा अर्थ तो त्याला भले रूप दिसो न दिसो रूपाचं चिंतन करू शकतो ना, कारण त्याला रूपाचं ज्ञान आहे. परो परोक्ष का होईना ज्ञान आहे, अपरोक्ष नसेल त्याला ज्ञान, पण परोक्ष ज्ञान आहे, तो चिंतन करणार. तसं शब्द ज्याला ऐकू येत नाही तो शब्दांचं चिंतन करणार, असं होतं. म्हणजे वस्तू असावीच असं काही नाही. तर असू द्या, तर ते अधियज्ञ प्राप्त करायचं तर वैराग्य हे इंधन पहिल्यांदा पाहिजे. इंधन जे टाकायचं आहे म्हणजे कसं, तो यज्ञ सतत तेव्हाच जर ठेवायचा असेल तर इंधन लागतं. आणि मग अधियज्ञ जर परमात्मा जर आपल्या सतत आपल्याजवळ हवा असेल तर काय लागेल, तर हे इंधन सतत चालू ठेवलं पाहिजे. म्हणजे कुठल्याही याच्यामध्ये तुम्ही परिपूर्ण निघाला पाहिजे, है की नाही. पहिले वैराग्य इंधन परिपूर्ती, इंद्रियानली प्रदीप्ती, विषय द्रव्याची आहुती देऊन या. आणि त्या इंद्रियाच्या अनलामध्ये जे प्रदीप्त करायचं, इंद्रियरूपी अग्नीमध्ये अग्नी हे काय करायचं वाढवायचं, इंद वैराग्यानं इंद्रियांचं अनल प्रदीप्त करायचं आणि त्याच्यामध्ये विषयाची आहुती द्यायची. याचा अर्थ विषयाचं सेवन करायचं नाही असं आहे. कारण हे वैराग्य तर प्रदीप्त करायचंय तुम्हाला याच्यामध्ये कुठं इंद्रिय अनलामध्ये, इंद्रिय रूपी अनल, अनल म्हणजे अग्नी, त्याच्यात द्रव्याची आहुती द्यायची. कोणत्या द्रव्याची आहुती द्यायची? विषय रूपी द्रव्याची, म्हणजे शब्दस्पर्श रूप रस. कारण विषयांचं काय आहे की विषय माणसाला बांधतात. विषय या शब्दाचा अर्थ असा आहे, विषण्वंती अवबंधंती स्वात्मानं स्वेनरूपेण निरूपणीयं कुर्वन्ति इति विषयाः. अशी एवढी लांबलचक व्याख्या केली यांनी, भामतीकारांनी. त्याचा अर्थ काय, जे विषधातू जो आहे, विषयामधला विष, तो जो शिंह बंधने असा धातू आहे, त्याचा अर्थ बांधणे, बंधन करणे. विषय काय करतात, तुम्हाला आपल्या ह्याच्यामध्ये बांधून ठेवतात. शब्दस्पर्श रूप रस हे जे आहे हे तुम्हाला आपल्यामध्ये बांधतात, म्हणजे आसक्तीला लावतात. तर त्या आसक्तीला लावता कामा नये म्हणून इंद्रियांच्या प्रतिप्तामध्ये विषय द्रव्याच्या आहुत्या द्यायच्या, म्हणजे विषय द्रव्य देऊन टाकायचं, हे जोडून द्या म्हणजे. मग काय वज्रासन तेची उर्वी शोधून आधार मुद्रा करावी, वेदिका रचे मांडवी शरीराच्या. आणि मग शरीराचं यज्ञ शरीराच्या ठिकाणी होणार आहे म्हणून शरीराची वेदिका पाहिजे. तर पहिल्यांदा इंधनाचं हे केलं, इंद्रियांचं दमन केलं. याचा अर्थ हे काय, हे दमन आहे. शमदम सांगतायत ते, बाकी काय सांगत नाहीत. इंद्रियाचं अनल प्रदीप्त करून त्याच्या विषय द्रव्याच्या आहुती द्या म्हणजे काय करताय, इंद्रियाचं दमन करताय. आता म्हणजे मग काय करायचं, शरीराचं वज्रासन बसायचं. वज्रासन तेच उर्वी शोधून आधार मुद्रा करावी. आधार मुद्रा ही कोणती, वज्रासनाची मुद्रा. आधार मुद्रा म्हणजे हे थोडंसं काय म्हणतात त्याला, औपचारिक नाव झालं.
देवता आवाहन केल्यानंतर तंत्रामध्ये काही मुद्रा करायला सांगितल्या. सन्निधापन, त्याच्यानंतर सन्निरुद्ध, ह्या सगळ्या आधार मुद्रा या शब्दाचा अर्थ आहे. तर ह्या त्या सगळ्या अशा वेगवेगळ्या अशा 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 त्या मुद्रा आहेत. तर या सगळ्या मुद्रा करणं, ते इथं मुद्रा करायच्या ते कशा करायच्या, तर म्हणले वज्रासनामध्ये बसून वज्रासन व्यवस्थित करून त्याच्यावर आधार मुद्रा बनवायची आणि ती शरीराची रचना म्हणजेच अशा प्रकारची वेदिका तयार करायची म्हणाले, शरीराची वेदिका करायची आणि ते तर संयम अग्नीची कुंडी. आणि मग शरीरावर कुंड कोणतं, तर अग्नी कोणता प्रज्वलित करायचा, तर संयम अग्नी प्रज्वलित करायचा. रूपक आहे, रूप संयम अग्नी प्रज्वलित करायचा म्हणजे ध्यानाला किंवा याला बसायचं वज्रासनात बसा म्हणतायत ते.
अवघड आहे ना, तेच असं आहे.
त्यांना म्हणण्याचं तात्पर्य काय आहे की ज्याला अधियज्ञ प्राप्त करून घ्यायचं आहे त्यांना कसं केलं पाहिजे, तर आधी वैराग्य तर पाहिजेच आहे, पण साधनेसाठी कसं बसलं पाहिजे, तर ते या पद्धतीनं वज्रासनात वगैरे बसून संयमाग्नाची कुंडे इंद्रिय द्रव्याचे आणि पवाडे या यजिजती उदंडे युक्ती घोषे. आणि या संयमाग्नीची कुंड करून इंद्रिय द्रव्य त्याच्यामध्ये टाकत राहायचं. म्हणजे याचा अर्थ पुन्हा तेच, संयमाग्नीची कुंड केलं म्हणजे इंद्रिय द्रव्य टाकलं म्हणजे काय केलं, इंद्रियांचं दमन करणे, दुसरं काहीच नाही. म्हणजे आधी अंतस्थितीनं इंद्रिय दमन करायचं आणि आता हे बाह्य स्थितीनं. मी म्हणलं ना शमदम जे सांगितले त्यांनी ते शमदम करायला सांगितलेलं आहे. पाविजती उदंडे आणि यजिजती उदंडे युक्ती घोषे. आणि अशा प्रकारे यज्ञ करत राहायचं. उदंडे यजिजत, यजिजती म्हणजे यज्ञ करणे, तो कसा करायचा, युक्ती घोषे म्हणजे मनन करत करत करायचा, ध्यान करत. युक्तीचा अर्थ मनन जर केला तर तर्क वगैरे विचार करत बसायचं किंवा चिंतन. आत्मावारे द्रष्टव्य श्रोतव्य मंतव्य निधिध्यास हे जे म्हटलेलं आहे त्यातलं हे केलं पाहिजे, असं त्यांचा अर्थ आहे. आलं का लक्षात? म्हणजे ही पूर्ण प्रक्रिया त्यांनी सांगितली की तुम्ही वज्रासनामध्ये बसा आणि त्या इंद्रिय द्रव्याच्या साहाय्यानं संयम आणण्याचं, त्याच्या संयम म्हणजे धारणा, ध्यान आणि समाधी हे तिन्ही अर्थ करा केला आहे. कारण ह्या हा जो अर्थ आहे संयम या शब्दाचा अर्थ धारणा, ध्यान आणि समाधी तिन्ही करण्याचा अर्थ पतंजलीचं जे योगसूत्र आहे तिथं चित्तस्य धारणा, संयमच चित्तस्य धारणा. म्हणजे त्यांचं म्हणणं असं की तुमचं मन तुम्ही जिथं जिथं लावाल, एखाद्या देशावर लावलं किती धारणा झाली, एखाद्या वस्तूवर लावलं तर ती धारणा झाली, अशा पद्धतीनं तुम्ही ते मन लावलं पाहिजे. तर इथं तसं त्यांनी सांगितलं की तुम्ही काय करा, हे इंद्रिय द्रव्याचे पवाडे यजीची उदंडी युक्ती घोषे, युक्तीच्या द्वारा हे इंद्रियांचं दमन करा. म्हणजे हळूहळू त्या इंद्रियांच्या ठिकाणी तुम असं तुम्ही निर्माण केलं पाहिजे की तुमची आसक्ती तिथं जाता कामा नये. युक्तीनं तुम्हाला त्या इंद्रियांना तिथून बाजूला करता आलं पाहिजे. प्रत्येक समजा मनात एखादं इंद्रियानं घेतलं तर त्या इंद्रियाला समजवता आलं पाहिजे तुम्हाला की तुमच्यासाठी काय आहे, अनावश्यक आहे किंवा घातक आहे किंवा ते आपलं नाही आहे, असं युक्ती त्याला सतत सांगता आली पाहिजे. मग मन प्राण संयमू हाची हवन संपदेचा संभ्रमू येणे संतोष विजय निर्गुणू ज्ञानाळू. आणि मग त्याच्यानंतर प्राणाचा संयम करायचा. म्हणजे काय करायचं? प्राणायाम करायचा. प्राणायाम केल्यानंतर काय होतं की मन दोघांचा संयम होतो. प्राणायामानं मनाचं सुद्धा एकाग्र होतं. तर आता इथं एक प्रश्न येऊ शकतो की प्राण तर नुसतं वायूच आहे, बाहेर बाह्य निरोध होतो, मग प्रा मन तर आत आहे, एक बाहेर आणि एक आत आहे. त्या बाहेरच्या प्राणात कोंडल्यानं आतलं मन कसं राहतं? पण त्याचं तत्व असं आहे की एका रज काय मन आणि प्राण हे सुद्धा यांचं जर आपण उत्पत्ती पाहिली तर लक्षात येते की त्यांची उत्पत्ती जी आहे ती मूळ कुठे पंच अपंचीकृत भूतांच्या तिथे आहे. सूक्ष्म जे पंचमहाभूत आहेत ना, त्यांच्यामध्ये दोघांची उत्पत्ती स्थानी एक आहे. कोणाचं? प्राणाचं आणि मनाचं. आलं लक्षात? त्यामुळं म त्या उत्पत्ती स्थानिक असल्यामुळे मन, तुम्ही जर प्राणायाम केला असा, मन हे केलं तर मग मन हळूहळू व्हायला लागतं. म्हणून दशदा त्या प्राणायामाचं असं आहे की एका दिवसात होत नाही, पण छांदोग्योपनिषदात आणि बृहदारण्यकात असं सांगितलं की जर तुम्हाला तुमच्या क्रोधावर याच्यावर संयम करायचा असेल तर रोज दशदा प्राणाना इच्छेत, दहा वेळा तरी रोज प्राणायाम केला पाहिजे. मासेन जितेंद्रियो भवती. एक महिन्यानंतर तुम्हाला त्याचा हळूहळू हळूहळू अनुभव येतो असं त्याने म्हटलंय. म्हणून मग प्राणसंयमो हाची हवन संपदेचा संभ्रमो येणे संतोष विजय निर्धुमू ज्ञानाळू. आणि प्राणायाम करून निर्धूम अग्नी कसा असला पाहिजे? अग्नी हा निर्धूम असावा. म्हणून निर्धुमू ज्ञानानुरूप म्हणाले. ज्ञानरूपी अग्नी तुम्ही त्याचा पेटवा. त्या प्राणायामाच्या द्वारा प्राणायाम संयम करायचा, मन हे करायचं आणि पूर्णपणे ज्ञानाच्या ठिकाणी आपलं मन लावायचं. ऐसून हे सगळं ज्ञानी समग्रे मग ज्ञान ते ज्ञेपी हरपे पाठी ज्ञेयचे स्वरूपे निखिल ठरे. मग असं केलं, मन मन प्राणायाम केला, मनानं चित्तवृत्तीचा निरोध झाला, म्हणजे आपोआप सगळ्या गोष्टी तुटल्या. मग नंतर ज्ञानाच्याही ठिकाणी काय होतं म्हणाले की ज्ञानी समग्रे पहिल्यांदा ज्ञेय हरपतं. ज्ञान ज्ञेय आणि ज्ञाता ही त्रिपुटी जी आहे ती पण हळूहळू हरवा हरवायला लागते. कारण ज्ञान ज्ञेय ज्ञाता ही त्रिपुटी वरवर पाहत आहे. आलं लक्षात? तुम्ही ज्ञान पाहत आहे ते प्रमाण, जे पाहता ते प्रमेय, तेच ते ज्ञेय. आणि जो पाहतोय तो प्रमाता जरी असलं तरी वृत्ती प्रभाकर किंवा वेदांत परिभाषामध्ये वगैरे सांगितलंय की यापैकी दोन चैतन्यांचा जर अभेद होतो, विषय चैतन्य म्हणजे ज्ञेय चैतन्य आणि ज्ञातृ चैतन्य म्हणजे प्रमातृ चैतन्य, या दोघांचा जर अभेद होतो तेव्हाच तुम्हाला तो विषय कळतो. असा आहे. दोन चैतन्याचा विषय कळला पाहिजे, दो अभेद झाला पाहिजे. तर तसंच ते म्हणाले, पहिल्यांदा काय होतं म्हणाले, ऐसे.